की जो कूलिंगसाठी जो एनर्जीचा वापर होतो, जवळपास I think around 1300 units per capita energy consumption आहे भारतामध्ये पर इयर आणि तो फार रॅपिडली वाढत चालला आहे. त्याच्यात एक मोठा जो प्रपोर्शन आहे तो कूलिंगसाठी एनर्जी रिक्वायरमेंटचा आहे. I am sure की रिअल एस्टेटमध्ये जर ग्रीन बिल्डिंग्सची कॉन्सेप्ट आली तर विदाऊट युझिंग एनर्जी आपण आपल्या बिल्डिंग्सचा कूलिंग करू शकतो आणि आपल्या एनर्जी आणि कार्बन फुटप्रिंट नक्कीच कमी करू शकतो. याच्यात रिअल एस्टेट डेव्हलपमेंटचा फार मोठा महत्त्व आहे आणि फार मोठा they have to play an important role in this. त्याचबरोबर व्हेंटिलेशनवर भर देऊन, कारण आता सगळे डेव्हलपमेंट अनप्लॅन्ड झालेले आहेत, स्ट्रीट्स आणि civic amenities can not keep up with the pace of development. त्यामुळे somewhere we have to balance the growth with ventilation and sustainable growth. तर मला आशा आहे की हे सगळे गोष्टीवर आपण ट्री प्लांटेशन सोबतच भर देऊया. आणि लास्टली स्मार्ट वॉटर यूज, म्हणजे पाण्याचा जो वापर आहे त्याला आपले बिल्डिंग्समध्ये कसे मोर एफिशियंटली वापर करता येईल आणि जो वॉटर आहे त्या ग्रे वॉटर मॅनेजमेंट असेल किंवा वॉटर रिसायकलिंग, वॉटर रियूज असेल, यावर आपण काम कराल अशी मला आशा आहे.
आणि ते आव्हान निसर्गाने प्रत्येक वेळेस जोपर्यंत होतं तोपर्यंत स्वीकारलं आणि नंतर एका झटक्यात दाखवून दिलं की तुम्ही शूद्र आहात, निसर्ग हा सर्वश्रेष्ठ आहे. मग तो पूर असेल, तो दुष्काळ असेल, तो करोना असेल, प्रत्येक वेळेस आपल्याला सांगितलेलं की निसर्ग सर्वश्रेष्ठ आहे. आणि दुर्दैवानं जशी आपली प्रगती होत गेली तसं त्या प्रगतीच्या ज्या काही पट्ट्या आपल्या डोळ्यावर आल्या त्यातनं आपल्याला असं वाटत आलं की आपण जी करतोय ती खरी प्रगती आहे, निसर्ग हा दुय्यम आहे, निसर्ग पुढे जाणार आहे. परंतु आज.